आणि तब्बल चौदा जणांचे बळी गेलेत. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपले गेस्ट आता आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मी प्रवीण दरेकर यांच्याकडे जाते. प्रवीण दरेकरजी, माझ्या माहितीनुसार तुम्ही याच मुद्द्यासंदर्भात, म्हणजे हा विशिष्ट होर्डिंगचा नाही पण मुंबईतल्या एकूण मुद्द्यांचा होर्डिंगच्या मुद्द्यासंदर्भात विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले होते. तुमचे प्रश्न नेमके त्यावेळेसचे काय होते आणि काय सरकारकडनं उत्तरं मिळाली होती?
मी जानेवारीमध्ये झालेल्या डिसेंबर बावीस च्या अधिवेशनामध्ये घाटकोपर हायवेला जो पेट्रोल पंप अनधिकृतरित्या त्या ठिकाणी निर्माण केलाय, जी जागा त्या ठिकाणी रेल्वे पोलीस वसाहत आणि रेल्वे हेडक्वार्टरसाठी आरक्षित होती, ती जागा त्या ठिकाणी वापरासाठी पोलीस वसाहतीला देण्यात आली होती.
हम्म हम्म
खरं म्हणजे जी जागा दिली जाते ज्या कारणासाठी, त्या कामासाठी जर उपयोग झाला नाही तर ती परत महसूल खात्याला द्यायची अशी एक प्रथा आहे.
हम्म हा बरोबर.
परंतु इथे रेल्वेचे पोलीस आयुक्त एवढे गतिमान आणि कार्यशील होते की त्यांनी गृह विभागाला न विचारता, महसूल खात्याकडे फाईल न पाठवता परस्पर या ठिकाणी मान्यता दिली, मंजुरी दिली.
हम्म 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 हम्म
खरं म्हणजे इथेच संशयाचे पाल चुकचुकते.
हम्म
खरं म्हणजे पोलीस कामगारांच्या कल्याणासाठी अशा उद्देशानं तो भूखंड होता की ज्यातनं पोलिसांच्या कल्याणाकरिता निधी उपलब्ध होईल, काही योजना होऊ शकते किंवा त्यांच्या हिताच्या चार गोष्टी होऊ शकतात.
हम्म हम्म
त्यावेळेला मला सांगितलं गेलं होतं विधिमंडळात की पोलिसांच्या हितासाठी, आणि त्यावेळेला तत्कालीन उत्तर देणारे मंत्री उदय सामंत होते.
हम्म हा
त्यांना मी विचारले की ह्याच्यात पोलिसांचं काय हित आहे?
हा
हा पेट्रोल पंप तुम्ही खाजगी आउटसोर्सिंगला देणार, याच्यामध्ये पोलिसांचं काय भलं आहे?
हम्म
त्यांना काय कन्सेशनल रेटमध्ये तुम्ही पेट्रोल देणार आहात, डिझेल देणार आहात, तिथे कामाला लागलेली मुलं आहेत, ते त्या ठिकाणी काय पोलिसांची मुलं आहेत का? म्हणजे याच्यातनं पोलिसांचा काय फायदा होतोय?
हा
मला वाटतं कुणाची तरी भरती करण्यासाठी तो पंप मुळात अनधिकृत पद्धतीनं त्या ठिकाणी दिला गेला, ज्याच्या कागदपत्रांची पूर्तता नव्हत्या, मान्यता त्या ठिकाणी नव्हत्या.
हम्म
आणि या संदर्भात मनसेचे मित्र माझे मनोज चव्हाण आणि संदीप कोलते तिथले विभाग अध्यक्ष यांनी माझ्याकडे तक्रार केली की अशा अशा प्रकारची गोष्ट झाली आणि ते सगळी संदर्भित कागदपत्र घेऊन मी तो विषय मांडला आणि मला उदय सामंत यांनी उत्तरात सांगितलं की तात्काळ चौकशी केली जाईल आणि संबंधितांवर कारवाई करू.
हम्म हम्म हा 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 हम्म
जर त्या ठिकाणी तो इलिगल पेट्रोल पंप दिलेला त्या जागेसंदर्भात कारवाई झाली असती, ती जागा ॲक्वायर महसूल खात्याने केली असती, तर त्या ठिकाणी अशा प्रकारचं होल्डिंगच दिलं दिलं गेलं नसेल.
हा हा हम्म ओके.
त्याच्यामुळे मुळात जागा चुकीच्या पद्धतीनं दिली, गृह विभागाची जागा त्या ठिकाणी तुम्ही महसूलची मान्यता घेतली नाहीत, म्हणजे साठे लोटे या सगळ्या अधिकाऱ्यांचं एकत्रितपणे या सगळ्या झालेल्या गोष्टीत होतं असं आता स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येते.
हम्म हम्म
हा झाला अनधिकृत पेट्रोल पंप उभारला, ती जागा दिली हा विषय.
हम्म
दुसऱ्या बाजूला हे जे होर्डिंग लागलं ते होर्डिंग एवढं भलं मोठं होतं.
हा हम्म
जनरली मुंबईमध्ये चाळीस बाय चाळीसचं मोठं होर्डिंग असतं.
बरोबर.
मला जी माहिती समजते की आपल्या माध्यमातून मीडियाचे एकशे वीस बाय एकशे वीस असं होर्डिंग होतं. आणि मग अशा प्रकारचं होर्डिंग होत असताना महापालिकेच्या यंत्रणा काय झोपा काढतात का?
हम्म
जे होर्डिंगला परवानगी देतात ते डिपार्टमेंट्स जे आहेत ते डिपार्टमेंट्स नेमकं काय करतात?
हम्म
बरं, एवढं मोठं होर्डिंग झाल्यावर दोन तीन वर्षात त्यांच्या लक्षात पण येत नाही. आता हात वर करतात आमची परवानगी नाही वगैरे.
हम्म
मला वाटतं हे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आज आठ निष्पाप लोकांचा बळी गेला. हे पाप कोणाचं आहे?
चौदा.
हे अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा आणि साठे लोटे करून अशा प्रकारच्या ज्या गोष्टी करतात त्यांचा त्या ठिकाणी आहे.
हम्म
आणि माझी तर या ठिकाणी स्पष्टपणे आपल्या माध्यमातून मागणी राहील की एस आय टी चौकशी लावली पाहिजे.
बर बर आणि ही मागणी योग्य सुद्धा आहे, कारण इतकी मोठी घटना मुंबईसारख्या शहरामध्ये होत असेल तर जवळपास एक हजार पंचवीस होर्डिंग्ज महापालिका म्हणते की अधिकृतपणे आहेत म्हणून, आणि याच्या व्यतिरिक्त अनधिकृत होर्डिंगची संख्या खूप मोठी असणार हे सगळ्यांच्या समोर आहे.
म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सुखावतो.
त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने जर होर्डिंग असतील तर ते मृत्यूचे सापळे आहेत मुंबईकरांसाठी ही घटना पाहिल्यानंतर, आणि त्यामुळे या घटनेची चौकशी व्हायला हवी जेणेकरून अशा घटना मुंबईमध्ये पुन्हा व्हायला नकोत. अनिल गलगली, माहिती अधिकार कार्यकर्ते, स्टुडिओमध्ये आता माझ्यासोबत आहेत. गलगली सर, स्वागत आहे चर्चेमध्ये तुमचं सुद्धा. बऱ्याच वेळ तुम्ही या संदर्भातल्या माहिती काढत असता. मला तर पहिलं हे सांगा की मुंबई महानगरपालिका जेव्हा एखाद्या होर्डिंगला परवानगी देते तेव्हा काय काय अटी शर्ती असतात, आकाराची काय अट शर्त असते?
जेव्हा मुंबई महापालिकेकडे कोणी होर्डिंगसाठी अर्ज करतो तर सर्वप्रथम त्या मालकाची एन ओ सी लागते.
हम्म
ती एन ओ सी झाल्यानंतर मुंबई वाहतूक पोलीस जे आपलं वरळीला त्यांचे हेडक्वार्टर आहे ते परवानगी देतं.
बरोबर. हम्म हा हम्म हम्म
त्यानंतर महापालिका परवानगी देते. आता मुंबईमध्ये मॅक्झिमम चाळीस बाय चाळीस अशी होर्डिंगची परवानगी देतो, पण कमर्शियल.
बर.
बाकीच्या इलिगल होर्डिंग लागतात त्याची तर संख्याच असंख्य आहेत.
हम्म
पण आता मुंबईमध्ये ज्या पद्धतीने एक हजार पंच्याण्णवचा आकडा आहे, परंतु त्याच्यामध्ये नव्वद टक्के ठिकाणी म्हणजे साईज कागदावरती कमी असते, ॲक्च्युअल साईज जास्त असते.
हा हा हा
म्हणजे आत्ता जो लोहमार्ग पोलिसांचा जो प्रकार आहे दहा नोव्हेंबर दोन हजार वीस ही तारीख फार महत्त्वाची आहे.
हा.
तेव्हा निविदा उघडली आणि फायनल केलं आणि लगेच त्या व्यक्तीला त्यांनी जानेवारीमध्ये वर्क ऑर्डर्स देऊन टाकली.
हा. ओके.
म्हणजे एवढं गतिमान काम मला वाटतं देशामध्ये कुठे होत नसेल. आणि विशेष म्हणजे तिथे पेट्रोल पंप सुरू केला आणि एक नाही चार चार होर्डिंग्स.
हम्म.
आणि विशेष म्हणजे काल महापालिकेला फार चांगली जाग आली, त्यांच्या डिझास्टर मॅनेजमेंटने त्या तीन होर्डिंग काढण्याचे आदेश जारी केलेले आहेत.
हा.
आता ते केव्हा इम्प्लिमेंट होईल ते देव जाणे, परंतु निश्चितपणाने ज्या पद्धतीने मी आता साईटवरती होतो, फार प्रचंड तिथे अजूनसुद्धा म्हणजे काम बाकी आहेत.
नाही झालंय, त्याचं काम सुरू होते आता. हम्म.
महापालिका, अग्निशमन दल सगळं काम करतात. पण विशेष म्हणजे की दरेकर साहेबसुद्धा इथे आहेत, त्यांच्या माध्यमातून मुंबईमध्ये आपण जेव्हा कुठलंसुद्धा बिल्डिंग बांधतो, स्ट्रक्चर बांधतो, तेव्हा फायर ब्रिगेडची एन ओ सी लागते, पण होर्डिंगसाठी कुठेही फायर ब्रिगेडची एन ओ सीची अट नाही.
हम्म. हम्म. बरोबर. ओ.
म्हणजे हा फार मोठा नेक्सेस फार वर्षापासून सुरू आहे.
हम्म हम्म.
खरं म्हणजे जेव्हा होर्डिंग तुम्ही लावता तेव्हा तुम्हाला स्ट्रक्चरल ऑडिटसुद्धा इम्पॉर्टंट आहेत, त्याच्याबरोबर तुम्हाला फायर ऑडिटसुद्धा करणं आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर.
कारण जे स्ट्रक्चर आपण, कारण ती जागा पहिला दलदल होती, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये भरणी केली.
हम्म.
आणि विशेष म्हणजे रेल्वे पोलीस लोहमार्ग हे स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतं.
हा. हो.
ती जागा रेल्वेने तेव्हा हाऊसिंग डिपार्टमेंटला दिली होती. म्हणजे मुंबईमध्ये रेल्वे रेल्वेच्या पोलिसांच्या माध्यमातून त्यांना घरं द्यावीत, त्यांना चांगला त्यांचा निवारा द्यावा, ही त्यांची योजना होती.
हम्म.
आज मुंबईमध्ये कुठे कुठे ज्या रेल्वेच्या ज्या पोलिसांच्या जागा किंवा मुंबई पोलिसांच्या जागा हाऊसिंग डिपार्टमेंटकडे आहेत, तिथे सर्वत्र बिल्डरचं एक प्रकारचे वर्चस्व आहेत.
हम्म. हम्म.
परंतु ह्यापेक्षा जाऊन इथे ज्या का खाजगी व्यक्तीला चार होर्डिंग्स, एक पेट्रोल पंप, एकदा एकदा म्हणजे आणि म्हणजे लोहमार्ग पोलीस, कारण आज ज्या पद्धतीने लोहमार्ग पोलिसांचं काम आहे ते काम वेगळं आहे.
दोन पावलं पुढेच गेलं रेल्वे पोलीस इथे.
त्यांच्या निविदा काढणं, टेंडर करणं हे काम नाही आहे. हे इतिहासामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे की लोहमार्ग पोलिसांनी निविदा काढली आणि वर्क ऑर्डर दिली.
हम्म.
ही सुद्धा फार चौकशीची भाग आहे.
हम्म.
माझी अशी मागणी आहे की यामध्ये फक्त जाहिरात कंपनी नाही, लोहमार्ग पोलिसांनी ज्यांनी निविदा काढली, ज्यांनी वर्क ऑर्डर दिली, ज्यांनी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये भाग घेतला, कारण शेवटी तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये आहात, कॅबिनेटची अप्रुव्हल नाही, त्या होम डिपार्टमेंटची अप्रुव्हल नाहीत, तुम्ही परस्पर कसा या प्रकारची निविदा काढली आणि टेंडर वर्क ऑर्डर दिली, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
हम्म हम्म. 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 ओके. रुद्रेश जगदाळे आता आपल्या सोबत आहेत. रुद्रेश जगदाळेजी, हा सगळा प्रकार तुम्हीही कालपासून पाहिला. कायद्याची चौकट पाहता कोणकोणत्या गोष्टींचं प्रामुख्यानं उल्लंघन झालेलं आहे ज्यामुळं आज चौदा जीव हाकना कापल्यातून गेलेत?
अ, सुमारे जर आता आपण बघायला गेलं, आपल्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पाच प्रोव्हिजन्स आहेत ज्याची रिक्वायरमेंट आहे फॉर टेकिंग परमिशन्स.
हा. हम्म.
ही परमिशन्स घेतल्याशिवाय कुठलेही बॅनर्स आणि होर्डिंग्स इरेक्ट करता येत नाहीत.
ओके.
आता सगळ्यात अनफॉर्च्युनेट गोष्ट अशी आहे की हे परमिशन्स न घेण्याने आणि होर्डिंग्स इरेक्ट केल्याने त्याचं उल्लंघन झाल्याने जी पनिशमेंट असते ती एवढी नॉमिनल आहे.
हम्म.
आता एम एम सी ऍक्ट मध्ये जर बघायला गेलं, मॅक्सिमम फाईन पाच हजार रुपये आहे. काही जेलची प्रकरणं नाहीये त्याच्यामध्ये.
बॉम्बे म्युनिसिपल कमिशन ऍक्टमध्ये पण तुम्ही बघायला गेलात तर अप टू तीन महिन्याची जेल आहे. आणि हे सगळं असताना हे सगळे इश्यूज बॉम्बे हायकोर्ट समोर सुमारे चौदा वर्षापासून चालू आहेत.
हा
दोन हजार दहा मध्ये पहिल्यांदा औरंगाबाद बेंचने नोडल एजन्सी सेटअप करायला सांगितलेली, सगळ्या इलिगल होर्डिंगच्या अगेन्स्ट ऍक्शन घ्यायला सांगितले.
बर हम्म
त्याच्यानंतर दोन हजार सतरा मध्ये पॉलिटिकल होर्डिंगचा इश्यू फार मोठा झालेला मुंबईमध्ये, ज्याच्यामुळे काही इकडे तिकडे समस्या झालेल्या.
हो हो हो
त्याच्यानंतर बॉम्बे हायकोर्टने फार क्लिअर इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आणि बीएमसीला आणि बाकीच्या कॉर्पोरेशन्सना की पूर्ण तुम्ही पहिली गोष्ट एक स्ट्रिक्ट पेनल्टी तयार करा एमएमसीच्या ऍक्टमध्ये, at least to the level of M V Act, Motor Vehicle ऍक्टच्या कमीत कमी त्या लेवलच्या एक पेनल्टीज क्रिएट कराव्या अमेंडमेंट यूज करून एमएमसीच्या ऍक्टमध्ये.
हम्म हम्म
हे झाले दोन हजार सतरा मध्ये. त्या आदेशाचं हे न करता, मुळगण न करता उल्लंघन झाल्यामुळे जुलै दोन हजार बावीस मध्ये कंटेम्प्ट इनिशिएट केलेला स्वतःहून बॉम्बे हायकोर्टने. त्यावेळात त्यांनी आधीचे जे सगळे डिरेक्शन्स दिलेले ते पुन्हा त्यांनी सांगितलं की हे सगळे डिरेक्शन्स कंप्लाय झाले पाहिजे.
बर
अथॉरिटीजना त्यावेळी समोरास धरलेलं की तुम्ही का हे सगळे डिरेक्शन्स नाही कंप्लाय केले आहेत.
हम्म हम्म
नोडल ऑफिसचे जर रेकमेंडेशन तुमच्याकडे आहेत की ह्या गोष्टी कशा रिझॉल्व्ह करायच्या, त्याही त्यावेळी रिझॉल्व्ह नाही झाल्या. त्या ऑर्डरच्या नंतर अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट बीएमसीचं जे असतं त्यांनी एक जी आर रिलीज केला. त्या जी आरच्या हिशोबाने बीएमसीला सगळे आयडेंटिफाय करायचे होते जागा जिकडे होर्डिंग्स इरेक्ट करू शकतात, आणि ते जे जे परमिशन्स दिलेले आहेत ते सगळे त्यांना एका युनिफाईड वेब पोर्टलवर टाकून पोलिसांना ऍक्सेस द्यायचा होता क्यू आर कोडवर, जेणेकरून कुठलीही होर्डिंग दिसली जी बिना परमिशन आहे पोलिसांना त्याचा ऍक्सेस ऑनलाईन मिळावं आणि ते ऑनलाईन ऍक्सेस मिळाल्यावर त्याच्या अगेन्स्ट अप्रोप्रिएट ऍक्शन घ्यावी.
हम्म हम्म हो हा हम्म
हे रेझोल्युशन दोन हजार बावीस नोव्हेंबर मध्ये आल्यापासून त्यांना दोन आठवड्याची कालावधी दिलेली टू पूर्ण लिस्ट बनवण्यासाठी डेझिग्नेटेड स्पेसेसची एक स्पेसिफिक कमिटी सेटअप करायची होती.
हा हा
त्या कमिटीकडे हे सगळे ऍक्शन घ्यायची होती. ती कमिटी सेटअप झाली, पण आजपर्यंत नाही वेब पोर्टलवर काही माहिती अपलोड झाली आहे जेणेकरून पोलीस काही ऍक्शन घ्यावे, नाही स्टेट गव्हर्नमेंटने एमएमसी ऍक्टमध्ये किंवा कुठल्या दुसऱ्या प्रोव्हिजनमध्ये काही फेरबदल करून स्ट्रिक्ट प्रोव्हिजन्स आणल्या आहेत जेणेकरून असे व्हायलेशन, असे उल्लंघन नाही व्हावेत, तेही नाही झालं आहे.
हम्म हम्म
इनफॅक्ट आता फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा बॉम्बे हायकोर्टने एका पीआयएलच्या सुमारे एक ऑर्डर पास केली आहे की कुठल्याही पब्लिक स्पेसमध्ये कुठलेही होर्डिंग, बॅनर्स, भले ते
हा, एस्पेशली कुठल्याही विजेच्या खांबांवर तुम्ही होर्डिंग्स लावू शकत नाही याबाबतचं एक ऑर्डर हायकोर्टानं पास केली होती आणि त्यांनी इतकं संतापून सांगितलं होतं की महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आमच्या समोर उभं करा, राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांना आमच्या समोर उभं करा जे प्रामुख्यानं विजेच्या खांबांवर आपापले होर्डिंग्स लावतात. अत्यंत संतप्त होतं हायकोर्ट, मात्र त्यानंतरही काही झालं नाही आणि यापुढे तरी या गोष्टी गांभीर्यानं घ्याव्या लागतील, नाहीतर अशाच प्रकारे जीव जाणं हे आपल्याला खरंच परवडणारं आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल.
ब्रेकनंतर NDTV मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. काल मुंबईमध्ये झालेल्या घाटकोपर दुर्घटनेच्या संदर्भात आता चर्चा सुरू झाली आहे. रादर खूप प्रश्न उपस्थित केले जातात, कारण प्रश्न सगळ्यांसमोर हा आहे की इतके जीव गेले, याला जबाबदार कोण? बेकायदेशीर होर्डिंग उभारलं कसं गेलं, यावर कारवाई का झाली नव्हती? याच प्रश्नांसंदर्भात आपण बोलतोय. माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली सर आपल्या सोबत आहेत. अनिल सर, मुंबईमध्ये व्यवस्थापन करणाऱ्या अनेक यंत्रणा आहेत, राज्य सरकार आहे, मुंबई महानगरपालिका आहे, एम एम आर डी आणि अनेक यंत्रणा, आणि या सगळ्या यंत्रणा होर्डिंग्ज लावायला सुद्धा परवानगी देत असतात. मुंबईत जर मी सिग्नल क्रॉस केला तर माझ्या गाडीचा कितीही अंतरावरनं फोटो घेतला जाऊ शकतो आणि व्यवस्थित दंड माझ्या मोबाईलवर येतो. इतक्या मोठ्या आकारानं असणारे हे होर्डिंग हे जर अनधिकृत असतील तर यावर कारवाई करायला अडचण नेमकी काय आहे? तंत्रज्ञान सापडत नाहीये महानगरपालिकेला.
नाही, खरं म्हणजे तर जसं ज्या पद्धतीने भलेही जागा लोहमार्गाची होती, एका कंपनी दिलं, पण कुठेतरी महापालिकेचे अधिकारी आहेत. कारण जेव्हा आपण आपल्या घरामध्ये काही छोटंसं बांधकाम करतो तर महापालिका नोटीस घेऊन पोचते, पण एवढं मोठं होर्डिंग त्यांना दिसत नाही.
बरोबर.
खरं म्हणजे ज्या पद्धतीने मुंबई महापालिकेमध्ये प्रशासकाचे राज्य आहे मागील दोन ते अडीच वर्षापासून, खरं म्हणजे त्यांच्यासुद्धा ऑडिट होण्याची आवश्यकता आहे की एक्झॅक्टली ते लोक काय काम करतात.
हम्म बरोबर. हम्म
आज फक्त महापालिकेने नोटीस दिली, ती सुद्धा त्या कंपनीला नाही दिली.
हम्म
रेल्वे लोहमार्गाला पत्र पाठवलं की तुम्ही हे इलिगल आहे ते काढा, म्हणजे त्यांनी ते गुन्हा दाखल केला असता किंवा स्वतः त्यांचे अधिकारी जाऊन त्यांनी होर्डिंग काढलं असतं, त्याच्याकडून ते पैसे वसूल केले असते.
हो हो. हम्म हम्म हम्म
म्हणजे कुठेतरी याच्यामध्ये महापालिकेचं सुद्धा नेक्सस दिसून येतं.
हम्म
आणि विशेष म्हणजे आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फक्त महापालिका नाही, M M R D A, M M R डीने संपूर्ण ग्रँटीज, आपण जेव्हा रस्त्यावरून चालतो आपल्या डोक्यावरती ज्या होर्डिंग दिसतात त्यासुद्धा महा एम एम आर डीने विकून टाकलेल्या आहेत एका एजन्सीला.
हा हो
समजा उद्या तिथून काही पडलं तर किती लोकं मरतील.
पडलं.
म्हणजे कुठे तुम्हाला होर्डिंग लावायची आहेत, कुठे त्याच्यात तुम्हाला व्यवस्थापन करायचे आहेत, त्याचा कुठलाही अभ्यास केला जात नाही. दुसरी बाब म्हणजे जेव्हा मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले होते की मुंबई पोलिसांना नोडल एजन्सी बनवा, आजपर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाहीत. आणि आपल्याकडे कसं आहे की ज्या ह्या कमर्शियल होर्डिंग्स आहेत त्याच्यावरती क्षुल्लक कारवाई होते आणि ज्या पॉलिटिकल होर्डिंग असतात त्याच्यावरती सुद्धा एफ आय आर होतो, पण जास्त जास्त ड्रास्टिक होत नाहीत.
हम्म नाही, कारवाईच होत नाही.
मध्यंतरी महापालिकेने काय केलं की जे लोक प्रिंटिंग करतात होर्डिंग्स किंवा बॅनर, ते आठशे बासष्ट प्रिंटरवरती कारवाई केली दोन महिन्यामध्ये.
हा
म्हणजे ज्या होर्डिंग काढण्याऐवजी तुम्ही त्या प्रिंटरला पकडण्यासाठी जास्त ताकद लावली. म्हणजे ज्या पद्धतीने महापालिकेचे नियोजन चालू आहेत, दरेकर साहेबसुद्धा सोबतच आहेत, आमची एवढीच मागणी आहे याच्यामध्ये जे सुद्धा अधिकारी इन्व्हॉल्व असतील त्यांच्यावरती सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला तर भविष्यामध्ये असं कुठलंही दुर्घटना होणार नाही.
हम्म दाखल झाला पाहिजे. रुद्रांश, तुम्ही ही चर्चा ऐकताय, मला प्रश्न हा आहे की इतकं सगळं जर होत असेल तर महानगरपालिकेचे अधिकारी असतील, राज्य सरकारचे अधिकारी असतील किंवा जबाबदार असणारी कोणतीही यंत्रणा असेल, यांना कायद्याच्या चौकटीमध्ये बांधण्यासाठी अजूनही प्रयत्न होत नाहीये, ती चौकट सक्त केली जात नाहीये, काय कारण आहे यामागचं?
अ, ह्याच्यामध्ये थोडंफार गव्हर्नमेंटचं अप्रोच जर बघायला गेलं, ते जास्त इम्पॉर्टन्स देत नाहीये की ह्या गोष्टींमुळे किती घटना घडू शकतात.
हा,
आता ही घटना झाली, एक वर्षाआधी पुण्यामध्ये एक सिमिलर घटना झालेली ज्याच्यामध्ये पाच लोकांचा मृत्यू झालेला.
हो, बरोबर.
ह्या सगळ्याच्या नंतरही जर गव्हर्नमेंटने असे काही रूल्स नाही बनवलेत जेणेकरून लोकांना भीती होईल की असे उल्लंघना न करावी नियमांची, तोपर्यंत काही करता येत नाही.
हम्म
आणि ते का नाही करत त्याची तर आता आपल्याला एक वेगळीच चौकट बघायला लागेल.
हम्म
जेणेकरून जर समजा आपण आज रूल्स बनवले, ते रूलचं इम्प्लिमेंटेशन होतं की नाही ते सगळ्यात जरुरी आहे बघणं, ते इम्प्लिमेंटेशन कसे करावे. आणि त्याच्यासाठी एक सगळ्या बीएमसीची, पोलीस अथॉरिटीजची, एमसीजीएमची, एमएमआरडीएची सगळ्यांची एक अशी एजन्सी असली पाहिजे जे फक्त आपले नियम उल्लंघन करणारी लोक आहेत ह्या ह्याच्यामध्ये ते कसे करावे. आता ह्या सगळ्यांसाठी लागते मॅनपॉवर, ह्या सगळ्यांसाठी लागतो फायनान्शियल सपोर्ट.
हा,
आणि स्वतःकडे जे काम आहे ते पुरे न करता दुसऱ्या कामांमध्ये लक्ष कसं घालावं हे जर डिपार्टमेंटला नाही कळलं तोपर्यंत आपण कुठलेही ऍक्शन स्ट्रिक्टली नाही घेऊ शकत कुठल्याही नियमाच्या उल्लंघनासाठी.
हम्म
तर सगळ्यात आधी इम्पॉर्टंट आहे की असे एक स्ट्रक्चर क्रिएट करावं जेणेकरून एक कुठल्याही नियमाची उल्लंघना झाली तर त्याच्या अगेन्स्ट एक फार स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली जावी, ज्याच्यामध्ये साहेब जसं सजेस्ट केलं की फक्त पैशाचं हे नाही, फक्त फाईन नाही लागले पाहिजेत, पण एक क्रिमिनल ऑफेन्स पण रजिस्टर झाला पाहिजे.
हम्म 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 हम्म
आणि प्रोव्हिजन्स असूनही त्याच्या अगेन्स्ट ऍक्शन नाही घेतली जात, त्याच्यामध्ये I am guessing डिपार्टमेंटचा काहीतरी स्वतःचा उद्देश असू शकतो जेणेकरून ते काही खर्च पाणी घेऊन कधी कधी ऍक्शन नाही घेत, कधी कधी कुणीतरी पोचतं, काहीतरी सांगतं, कुठल्या तरी पॉलिटिकल कॉन्टॅक्टचा फोन येतो.
हम्म हम्म
मग ह्या सगळ्या गोष्टींना अवॉइड करण्यासाठी एक कमिटी असली पाहिजे जे फक्त स्ट्रिक्ट ऍक्शन घेतले पाहिजेत.
ओके.
आणि चाळीस बाय चाळीसची होर्डिंगच्या वर काही सोडा, पण ज्या कुठल्याही होर्डिंग बिना परमिशन आहेत त्या सगळ्यांचं ऑडिट आणि स्ट्रक्चरल रिपोर्ट तयार करून त्या सगळ्यांचा एका पोर्टलवर टाकून जे युडी कमिटीने रेकमेंडेशन दिलेलं आपल्या जी आर दोन हजार बावीस मध्ये त्याचं एकदा प्रॉपर कंप्लायन्स झालं त्याच्यानंतर माझ्या हिशोबाने फार सोपं होईल हे सगळं करणं.
हम्म हम्म हा,
पण ते बेसिक कंप्लायन्स जर होत नाहीये.
आणि ते सगळं लोकांच्या नजरेतही असू देत ना. तुम्ही वेबसाईटवर पुटअप करा, तुम्ही ऍप्लिकेशनवर पुटअप करा, लोकांना दिसू देत की त्यांच्या आजूबाजूला असणारं होर्डिंग हे अधिकृत आहे की अनधिकृत. आणि जर ते अनधिकृत असेल, हे जर स्पष्ट असेल सरकारनेच दिलेल्या माहितीनुसार, तर ते काढून टाकणं सुद्धा सोपं होईल, लोक त्याच्याबद्दलची तक्रार करू शकतील. सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा उपस्थित होतो की होर्डिंग्ज मुंबईमध्ये असावीत आणि नसावीत का? तर मुंबईसारखं कमर्शियल शहर आहे, जाहिराती तिथे होणार, त्यामुळे त्या जर होणार असतील तर त्यासाठी आपल्याला योग्य वातावरण दिलं पाहिजे. पण जेव्हा प्रश्न येतो राजकीय बॅनरबाजीचा, प्रवीण दरेकरजी मला वाटतं आता आपल्यासोबत नाही आहेत, नाहीतर हा प्रश्न मला त्यांनाच विचारावा लागला असता.
विजेचे खांब असू देत, कुठलीही सार्वजनिक जागा असू देत, कुठेही झेंडे रोवायचे, कुठेही बॅनर्स लावायचे, बरं सभा झाल्यानंतर ते काढायचे नाही, त्यामुळे वाहन चालकांना किती त्रास होतो याचा विचार करायचा नाही. आपण व्यावसायिक होर्डिंग्जवर कारवाई करू, यांचं काय करायचं?
मुंबई उच्च न्यायालयाने वेळोवेळी या बाबतीमध्ये जे सूचना दिल्या होत्या, काही राजकीय लोकांनी माफीसुद्धा मागितली रायटिंगमध्ये, आणि एक पदाधिकारी असा आहे ज्याला लाखो रुपयाचा दंड आकारला पण आजपर्यंत त्यांनी भरलाच नाही.
हम्म वा
आणि जेव्हा महापालिकेमध्ये जेव्हा आपण आर टी आयमध्ये माहिती मागतो तर महापालिका ती माहिती देत नाही.
हम्म
खरं म्हणजे जेव्हा अशा पद्धतीचे लोक जेव्हा कृत्य करतात, जेव्हा उच्च न्यायालय किंवा जी आपलं सक्षम प्राधिकरण जेव्हा त्यांना कारवाईची शिफारस करते, ती माहिती ऑनलाईन करणं फार आवश्यक आहे.
हम्म
सेंट्रल रेल्वेमध्ये एका एजन्सीवरती त्यांनी ज्या साईजपेक्षा जास्त प्रमाणात होर्डिंग लावली त्याला दीड कोटीचा दंड आकारला, त्यांनी फक्त पंच्याहत्तर लाख रुपये भरले. पण जेव्हा आम्ही त्याकडे माहिती मागितली ते बोलले त्यांच्या आमच्या कमर्शियल डील आहे, ती माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही.
वा
म्हणजे कुठेतरी एक पारदर्शकता असणे आवश्यक आहे की जेव्हा तुम्ही कोणाबरोबर तुम्ही टेंडर काढता, त्याला तुम्ही वर्कआउट देता, ते तुम्ही पोर्टलवर ऑनलाईन करावं, जनतेला माहिती पडावं की कुठल्या एजन्सीला कुठे तुम्ही होर्डिंगची परवानगी दिली.
हम्म हम्म
आणि याच्यामध्ये मोठं अर्थकारण आहे. आज मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय लोकंसुद्धा या होर्डिंग्स धंद्यामध्ये उतरलेले आहेत.
हम्म
काही लोक डायरेक्ट आहेत, कोणी पाठीमागून आहेत, यामध्ये सर्व पक्षाचे लोक सामील आहेत.
ओ हम्म
त्यामुळे कुठे ना तरी जेव्हा कारवाई करताना, कारण जसं आता युडीचं सांगितलं दोन हजार बावीसचा आदेश, तेव्हा भूषण गगराणी युडीमध्ये होते, आता ते महापालिका आयुक्त आहेत, त्यांना चांगली संधी आहे की स्वतः तुम्ही जे नियम बनवले, ज्या तुम्ही सूचना केल्या होत्या, तुम्ही त्याला इम्प्लिमेंट करू शकता.
हम्म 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 त्याची अंमलबजावणी करा.
पण दुर्दैवाने कसं असतं की जेव्हा पुण्यामध्ये दुर्घटना घडली, आम्ही स्वतः महापालिका M M R D A रेल्वेला पत्र पाठवली की पुण्यासारखी घटना मुंबईमध्ये होऊ नयेत, पण दुर्दैवाने कोणालाही काही पडली नाही.
हम्म हम्म हम्म
दोन तीन दिवस गाजावाजा होतो, परत माझ्या एलियामध्ये मागले.
परत ये रे माझ्या मागल्या.
आणि निश्चितपणाने मुंबई उच्च न्यायालयाने ह्याला सुमोटं घेऊन जर काही कारवाई केली तरच काहीतरी मुंबईचं होऊ शकतं.
पण आता मुंबई उच्च न्यायालय तरी काय करेल? ते इथपर्यंत सांगतात की तुम्ही त्याच्यावर स्कॅनिंग करा, तुम्ही त्याचं ऍप्लिकेशन तयार करा, तुम्ही त्याच्यासाठी कमिटी करा, तुम्ही मुंबई पोलिसांना नोडल एजन्सी बनवा. यातलं काहीच होत नसेल, एवढी निगरगट्टता कुठून येते?
कारण बघा, प्रत्येक जी एजन्सी आपली जबाबदारी टाळते. आता ह्यामध्ये काय झालं की आम्ही मुंबई पालिका म्हणते की आम्ही रेल्वे पोलिसाला पत्र पाठवलं, ते म्हणतं की आम्ही त्या पत्राला उत्तर दिलं.
हो
अरे पण तुम्ही कारवाई करा, कारण शेवटी मुंबईमध्ये काहीसुद्धा होऊन दे तर मुंबईमध्ये सक्षम प्राधिकरण ही मुंबई महापालिका आहेत. स्वर्गीय विलासराव देशमुख जेव्हा सव्वीस जुलैला मिठी नदीला पूर आला होता, आम्ही त्यावेळी त्या उपस्थित होतो त्या सभेला, तेव्हा त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये एकच एजन्सी असावी.
हम्म हम्म
हेच उद्धव ठाकरे म्हणाले, हे देवेंद्र फडणवीस म्हणतात, हे एकनाथ शिंदे म्हणतात, पण मुंबई महापालिकेला कोणी अधिकार का देत नाहीत, जे अधिकार आहेत त्याच्यात ते इम्प्लिमेंट का करत नाहीत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म
एवढंच आहे की अगर तुम्ही काही अधिकाऱ्यांवरती कारवाई केली, एफ आर केले, त्यांना घरी बसवलं, तोपर्यंत काहीच होणार नाही.
काही होणार नाही.
रुद्रांश, एक प्रश्न मला तुमच्या तुमच्यासाठी आहे याच बाबतीमधला. काल जेव्हा ही घटना घडली, ज्यांचा ज्यांचा मृत्यू झाला त्यांना राज्य सरकारनं पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली. ठीक आहे, राज्य सरकार आपल्या तिजोरीतनं ती मदत देईल, पण जेव्हा जेव्हा अशा दुर्घटना घडतात, खरं तर जे जबाबदार आहेत या दुर्घटनेला त्यांच्याकडनं हे वसूल केलं पाहिजे. मृतांच्या नातेवाईकांना मदत होते, पण आज शेकडो कुटुंब अशी आहेत ज्यांच्या गाड्या या घटनेमध्ये दबल्या गेलेल्या आहेत, ज्या गाड्यांवर त्यांचं पोट होतं. कितीतरी टॅक्सी ड्रायव्हर आहेत, कितीतरी रिक्षा ड्रायव्हर आहेत ज्यांचं आयुष्य आज उद्ध्वस्त झालंय ती एक गाडी नष्ट झाल्यामुळं. यांची नुकसान भरपाई कोण देणार?
या सिच्युएशनमध्ये स्टेट गव्हर्नमेंटने जे आपल्याकडनं पाच लाखाची तरतूद करून दिली आहे त्याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तर धन्यवाद.
हम्म
पण बाकीच्या गोष्टींसाठी ज्यांचं नुकसान झालं आहे, ज्यांच्या कमाईवर पडलेली आहे, त्यांच्यासाठी काहीतरी तरतूद करून देणे फार जरुरी आहे. सध्या सगळ्यात इम्पॉर्टंट जे भागीदारी आहे त्याच्यामध्ये बीएमसी झाली, रेल्वे अथॉरिटीज झाल्या आणि दी एगो कॉर्पोरेशन ज्यांचं पूर्ण बिलबोर्डचे एजन्सी आहे, त्यांनी जी काही इन्कम जनरेट केली आहे या होर्डिंग्स मधनं आणि त्या सगळ्यांना रिस्पॉन्सिबल ठेवून त्यांच्या अगेन्स्ट काही ऑर्डर्स काढणे गरजेचं आहे.
हम्म
अनफॉर्च्युनेटली ह्याचं काही प्रोव्हिजन नसल्यामुळे फक्त हायकोर्ट आपल्या रिट ज्युरिस्डिक्शन मध्ये करू शकतं.
हम्म ओके.
इनफॅक्ट एक माहितीपूर्ण गोष्ट आहे ती ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये एक प्रायव्हेट कंप्लेनंट एका एका सिटीजन सलीम पठाण नावाच्या त्यांनी लिहिलेली बीएमसी आणि जेआरपी दोघांना, त्यांनी ह्या स्पेसिफिक होर्डिंगच्या विषयी माहिती दिलेली की हे फार मोठं आहे, हे होर्डिंगला बघून असं वाटतं की हे फार मोठा धोका देऊ शकतं, काही इन्सिडेंट होऊ शकतात.
हम्म हम्म हा
जर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये ही माहिती होती महानगरपालिकेकडे आणि रेल्वे ऑफिसर्सकडे, तर तेव्हापासून आतापर्यंत काही ऍक्शन का नाही घेतली गेली आणि ती ऍक्शन न घेतल्यामुळे जी काही नुकसान झालंय ते त्यांच्याकडनं रिकव्हर करावं, हे आत्ता सध्या सगळ्यात वायबल म्हणजे हेच फक्त एक गोष्ट दिसून येते.
हम्म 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 राजकीय नेत्यांचा मुद्दा इथे फार महत्वाचा असतो. अनेकदा राजकीय नेते याच्या संदर्भात आवाज उठवतात, मात्र तो आवाज एखाद्या विशिष्ट गोष्टीपुरता असतो. संपूर्णपणे याच्यावर आळा बसावा यासाठी एक कारवाईचं स्ट्रक्चर तयार व्हावं, याबाबत मात्र कुठलाही राजकीय पक्ष किंवा राजकीय नेता बोलताना दिसत नाहीत. का बरं?
कारण सर्व लोक याच्यामध्ये सामील आहेत, प्रत्येकाचे राजकीय होर्डिंग आहेत.
हम्म
आता का आपण मुंबईमध्ये पाहिलं जे मोठ्या मोठ्या होर्डिंग जसं डिजिटल्स, त्यामुळे सर्व पक्षांचा प्रचार मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत.
हम्म हम्म
तुम्ही कोणावरती बोट ठेवणार? कारण जेव्हा चार बोटं आपल्याकडे येतात ते संपूर्ण मुंबईची परिस्थिती आहे. जसं आता यांनी सांगितलं की जेव्हा पालिकेने कारवाई केली नाहीत, कारण मुंबई उच्च न्यायालयामध्ये या जागेला घेऊन सुद्धा वाद आहे आणि त्यामुळे सुद्धा कुठेतरी कारवाईसाठी घाबरतात.
हम्म हम्म
कारण कुठेतरी न्यायालयसुद्धा या बाबतीमध्ये जेव्हा अशी होर्डिंगचे प्रकरणं किंवा इलिगल बांधकामाची प्रकरणं जेव्हा त्यांच्याकडे येतात तर ताबडतोब स्टे देऊन मोकळे होतात. कुठेतरी न्यायपालिकाला सुद्धा या बाबतीमध्ये थोडं गंभीरपणे विचार करायला लागेल की जेव्हा महापालिका, M M R D A, railway department जेव्हा कुठली कारवाई करतं त्याच्यामुळे काहीतरी असेल, लगेच स्टे दिल्यानंतर त्या समोरच्याचं धैर्य वाढतं, तो मोठ्या प्रमाणात बांधकाम करतो.
हम्म
आज मुंबईमध्ये अगर महापालिका आणि प्रत्येक पंधरा दिवसामध्ये तुम्ही एक मुंबईची पाहणी करा, जिथे तुम्हाला असे होर्डिंग्स इलिगल वाटतात कारवाई करा. समजा कारवाई नाही झाली तर त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करा. अगर अगर असा सपाटा सुरू केला तर निश्चितपणाने इलिगल होर्डिंगचे जे पेव फुटलेलं आहे, तर आपण काय करतो की आता पाच पाच लाख रुपये दिले, चौदा इंटू पाच मुख्यमंत्री सहायता निधीमधले पैसे निघून जातात.
हम्म हम्म
मदत करावी, पण मदत करताना सुद्धा सरकारने सुद्धा विचार करावा की ज्या लोकांच्यामुळे झालं आहे त्यांच्यावरती तुम्ही कुठली कारवाई करणार दंडात्मक, ती सरकार करत नाहीत.
कारवाई करत नाही.
आणि त्याच्यामध्ये एक वोट बँकचं सुद्धा राजकारण असतं की आम्ही चौदा लोकांना मदत केली, घायल लोकांचा इलाज आम्ही मोफत करत आहोत, असं नाही.
हम्म
सरकारला सुद्धा तर ठाम भूमिका घेणं आवश्यक आहे. त्यांना मदत मिळाली पाहिजे, पण ती त्या एजन्सीकडून, त्या डिपार्टमेंटकडून, त्या अधिकाऱ्यांकडून असं जेव्हा सुरू होईल तेव्हाच कुठेतरी हे सगळं आपलं थांबू शकतं.
हम्म करेक्ट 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 त्याच्या इंडिव्हिज्युअल वैयक्तिक जोपर्यंत जबाबदाऱ्या निश्चित होत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांना धाक बसणार नाही, प्रशासनाला धाक बसणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या नेत्यांच्या आदेशावरून कारवाया होतात किंवा थांबवल्या जातात त्यांनाही धाक बसणार नाही. रुद्रांश, तुम्हाला एक शेवटची काही कमेंट ऍड करायची आहे यामध्ये?
अ, मध्ये I think माझं नेटवर्क डिस्कनेक्ट झालं, मला माहिती नाही एक्झॅक्टली, पण ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये इनफॅक्ट मला हे सांगायचं होतं, एक कंप्लेंट लिहिली गेली होती बीएमसी ला आणि रेल्वे ऑफिसर्सना की ही जी आता जी इन्सिडेंट आहे आपल्या इलिगल होर्डिंगचा, ती होर्डिंग इलिगल आहे आणि त्याची कन्स्ट्रक्शन क्वालिटी अशी आहे की ते सगळ्यांना धोका करू शकते, सगळ्यांना काहीतरी डॅमेज होऊ शकतं त्या होर्डिंगमुळे.
हो. हम्म हा हा हा
ही ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये कंप्लेंट झाल्यापासून आजपर्यंत ऍक्शन नाही घेतली. त्या ऑफिसर्स जे रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्या अगेन्स्ट स्पेसिफिकली स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली पाहिजे, ह्या कारणांमुळे की जर त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन आली आहे त्या इन्फॉर्मेशनवर त्या लोकांनी काही प्रोसेस न करता त्याला पोलिसांना पुढे पाठवून ऍक्शन न करण्यास करण्याकरता त्यांच्या अगेन्स्ट स्ट्रिक्ट एक ऍक्शन घेण्याची फार गरज आहे माझ्या हिशोबाने.
हम्म हम्म
आणि त्यांना रिस्पॉन्सिबल ठेवून ज्यांना कुणाला नुकसान झालं आहे त्यांची भरपाई तिथून डिपार्टमेंटकडनं आणि प्रायव्हेट कंपनी एगो ज्यांनी ज्यांची ही होल्डिंग आहे त्यांच्याकडनं रिकव्हरी झाली पाहिजे.
हम्म बरोबर झाली पाहिजे. जबाबदाऱ्या निश्चित झाल्या पाहिजेत. पहिली गोष्ट, ज्यांच्यावर जबाबदाऱ्या निश्चित झाल्या त्यांच्यावर कायदेशीर कारवाईला सुरुवात केली पाहिजे. दुसरी गोष्ट आणि तिसरी महत्वाची गोष्ट, जे जे जबाबदार आहेत हे स्पष्ट होते त्या सगळ्यांकडून या सगळ्याचा खर्च वसूल केला गेला पाहिजे. हे फक्त याच दुर्घटनेच्या बाबतीत करून चालणार नाही, हे मानवनिर्मित असणाऱ्या प्रत्येक दुर्घटनेच्या बाबतीत केलं पाहिजे. तरच पुण्याला झालेली दुर्घटना मुंबईमध्ये रिपीट होणार नाही आणि मुंबईमध्ये झालेली दुर्घटना पुन्हा कुठे रिपीट होईल का याची भीती तुमच्या आमच्या मनामध्ये राहणार नाही. पण यासाठी गरज आहे ती तुम्ही आम्ही प्रश्न विचारण्याची आणि राजकीय नेत्यांनी, व्यवस्थेनी सजगपणे सहृदयतेनं या प्रश्नाकडे पाहण्याची. आज या चर्चेमध्ये गलगली सर तुम्हीही सहभागी झालात, रुद्रांश आपणही सहभागी झालात. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आत्ता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा N D T V Marathi.